माझ्या आपलं तुम नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभ शुभेच्छा. भाऊ बहिणी, माता पिता सगळ्यांना माझ्या शुभेच्छा तुम्हाला. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी एक काळूबाईचं गाणं म्हणून दाखवते, ऐका. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नतनी गडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नतनी गडवा ग. आईला नतनी गडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नतनी गडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नतनी गडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नतनी गडवा ग. आईला नतनी गडवा ग. आईला नतनी गडवा ग. हळदी कुंकाच घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट. हळदी कुंकाच घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट. हळदी कुंकाच घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट. काळूबाईची पाहत होते वाट. काळूबाईची पाहत होते वाट. काळूबाईची पाहत होते पाट. नाशिकचा शिंपी बोलवा ग, आईला चोळी शिवा ग. नाशिकचा शिंपी बोलवा ग, आईला चोळी शिवा ग. नाशिकचा शिंपी बोलवा ग, आईला चोळी शिवा ग. आईला चोळी शिवा ग. आईला चोळी शिवा ग. चोळी पातळाच घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट. चोळी पातळाच घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट. चोळी पातळाच घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट. काळूबाईची पाहत होते वाट. काळूबाईची पाहत होते वाट. काळूबाईची पाहत होते वाट. धुळ्याचा कासार बोलवा ग, धुळ्याचा कासार बोलवा ग. धुळ्याचा कासार बोलवा ग. धुळ्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरवा ग. धुळ्याचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरवा ग. आईला बांगड्या भरवा ग. आईला बांगड्या भरवा ग. आईला बांगड्या भरवा ग. लिंब नारळाचं घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट. लिंब नारळाचं घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट. लिंब नारळाचं घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट. लिंब नारळाचं घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट.
राजाचा लवार बोलवा ग, राजाचा लवार बोलवा ग, राजाचा लवार बोलवा ग. आईला तिरसुळ घडवा ग, आईला तिरसुळ घडवा ग. राजाचा लवार बोलवा ग, आईला तिरसुळ घडवा ग. राजाचा लवार बोलवा ग, आईला तिरसुळ घडवा ग, आईला तिरसुळ घडवा ग. उदा कपराच घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट. उदा कपराच घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट. उदा कपराच घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट. काळूबाईची पाहत होते वाट, काळूबाईची पाहत होते वाट. जळगावचा हलवाई बोलवा ग, काळूबाईला नैवेद्य दाखवा ग. जळगावचा हलवाई बोलवा ग, आईला निवद दाखवा ग. जळगावचा हलवाई बोलवा ग, आईला निवद दाखवा ग. आईला निवद दाखवा ग, आईला निवद दाखवा ग, आईला निवद दाखवा ग. पुरणपोळीच घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट. पुरणपोळीच घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट. पुरणपोळीच घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट. काळूबाईची पाहत होते वाट. पुरणपोळीच घेऊन ताट, काळूबाईची पाहत होते वाट. काळूबाईची पाहत होते वाट, काळूबाईची पाहत होते वाट. काळूबाईची पाहत होते वाट, काळूबाईची पाहत होते वाट. काळूबाईची पाहत होते वाट, काळूबाईची पाहत होते वाट. धन्यवाद. <clears throat> कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा. धन्यवाद.